The Daily Update News.
फळभाजी विक्रेत्यांचं सहाव्या दिवशीही उपोषण सुरू. प्रकृती अस्वास्थ्यामुळे पाच ते सहा भाजी विक्रेत्यांना शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले. यवतमाळ येथील अ, फळभाजी विक्रेत्यांना उपासमारीची वेळ आली असून त्यांना त्यांच्या नियमित जागेवर व्यवसाय करण्याची मुभा द्यावी. या आलेल्या संकटातून सावरण्याकरिता तसेच प्रशासनापर्यंत आवाज पोहोचवण्याकरिता नगर परिषद यवतमाळ येथे वीर भगतसिंग फळ व भाजी विक्रेता संघ अनेक फळभाजी विक्रेते उपोषणास महिला व पुरुष आपल्या कुटुंबासह बसले आहेत. अनेक वर्षांपासून जाजू चौक, आठवडी बाजार तसेच तहसील रस्त्याच्या कडेला फळभाजी विक्रेते आपली उपजीविका व कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याकरिता ढकल गाडीवर आपला व्यवसाय करीत आहेत. मात्र काही दिवसांपूर्वी नगर परिषद व वाहतूक शाखा यांच्या संयुक्त कारवाईने या फळभाजी विक्रेत्यांवर कारवाई करून त्यांना या जागेवरून उठविण्यात आले व त्यांना पर्यायी जागा म्हणून मच्छी मार्केट व मटणाच्या दुकानासमोरील जागेवर जबरदस्तीने व्यवसाय थाटण्याचा सल्ला दिला जात आहे. मात्र या ठिकाणी नागरिकांची रेलचेल नसून मटण मार्केट व मच्छी मार्केट असल्याने येथे अनेक फळभाजी घेणारे ग्राहक येत नसल्याने या विक्रेत्यांचे मोठे नुकसान होत आहे. त्यामुळे आम्हाला आमच्या पूर्वस्थिती जागी व्यवसाय करण्याची अनुमती द्यावी, आम्हाला आमच्या जुन्या जागी रस्त्याच्या कडेला पट्टा आखून व्यवसाय करू द्यावा व आम्हास हॉकर्स लायसन्स सुद्धा देण्यात यावे, अशा विनंतीचे निवेदन जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यवतमाळ तसेच नगरपरिषद मुख्याधिकारी यांना देण्यात आले आहे. मात्र सहाव्या दिवशीही तोडगा न निघाल्याने काही जणांची प्रकृती अस्वस्थामुळे त्यांना शासकीय रुग्णालय यवतमाळ येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.